हाय हॅलो मंडळी, कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? I hope तुम्ही सगळे मजेतच असणार. तर स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे हृदय कप्पा. हृदय कप्पा म्हटलं की ज्या गोष्टी तुमच्या हृदयात असतात त्याच आपण इथे मांडतो. आपल्या चॅनलवरती आपल्या चॅनलच्या व्हिडिओतून तुमच्या मनाला गवसणी घालण्याचं काम मी करते. तर नक्कीच तुम्हाला व्हिडिओ तुमच्या आवडीचेच असतील. तर नक्कीच आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला अशाच गोष्टी, भन्नाट गोष्टी ऐकण्यासाठी लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण जास्त वेळ न घेता आपल्या कथेला सुरुवात करू. तर आजच्या कथेचं नाव आहे मराठी LoveStory आहे, तेही कॉलेजमधली. आता कॉलेज म्हटलं की काय आता सांगू, एकदम भारी दिवस. तर चला, आपल्या स्टोरीचं नाव आहे नाव आहे त्या एका नजरेनं सगळं सांगितलं. ती रोज कॉलेजच्या कॅन्टीनमध्ये येऊन कोपऱ्यात टेबलवर बसायची. तिच्या चेहऱ्यावर कायम तेच शांत हसू असायचं आणि त्याला तेच हसू रोज नवीन वाटायचं. तो तिच्याकडे बघायचा, पण कधी बोलायचं धाडस नाही झालं. फक्त तिच्या एका नजरेनं त्याचा दिवस उजाळायचा. एका दिवशी पाऊस पडत होता. सगळे आपापल्या छत्र्या घेऊन निघाले, पण ती विसरली होती. कॅन्टीनच्या दारात उभ उभी होती, पावसाकडे बघत. तो पुढे आला, थोडा थांबला आणि म्हणाला, घे, एकत्र चालूया का? ती हसली आणि तो क्षण म्हणजे जणू काळ थांबला होता. त्या एका वाक्यात, त्या एका नजरेत सगळं प्रेम दडलं होतं. दोघंही रस्त्यावर चालत होते. पाऊस हलका होता आणि त्याच्या मनात शांत वादळ. शब्द कमी पडले, पण नजरा बोलत होत्या. ती विचारत होती, हे खरं आहे का? आणि तो मनात म्हणत होता, हो, हेच खरं आहे. त्या दिवशी त्याने काही प्रपोज केलं नाही, काही वचन दिलं नाही, पण तिला त्याचं मन समजलं. आणि त्या दिवसापासून दोघंही रोज भेटायचे. पण आता शांततेतही एक नातं होतं. कधीच प्रेम व्यक्त केलं नाही, पण एकमेकांशिवाय दिवस पूर्ण व्हायचा नाही. कधी कधी खरं प्रेम शब्दात सांगता येत नाही, ते फक्त जाणवतं एका नजरेत, एका हसण्यात आणि एका पावसाच्या क्षणात आणि एका पावसाच्या क्षणात. तर मंडळी, कशी वाटली कथा आजची? तर नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. आणि तुमच्याही डोक्यात अशा भन्नाट आयडिया असतील, काही कल्पना असतील तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आपली आजची कथा कशी वाटली हेही मला कमेंटमध्ये सांगा. आणि हो, आपल्या चॅनलवरती तर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब केल्याशिवाय आणि कमेंट केल्याशिवाय जाऊ नका प्लीज. मी नवीन चॅनल ओपन केलेलं आहे, त्यामुळे प्लीज सपोर्ट करा. आणि कथा आपल्या मनाला गवसणी घालणाऱ्याच असतील, अशा नाही की अशा फालतू कथा असणार आहेत आपल्या. तुम्हाला नक्कीच माझ्या कथा आवडतील आणि कथा कशा वाटल्या हेही मला तुम्ही नक्की सांगा. तर चला भेटू उद्याच्या नवीन कथेमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर.